श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या प्रवासाच्या टप्प्यावरती आजवर आपण ऐकलं की श्री लिंग भैरवीचं यंत्र घरी आलं. माझ्या आयुष्यातील व्यवहारिक प्रश्न सुटावेत, आर्थिक भरभराट व्हावी या हेतूनं यंत्र जरी घरी आणलं असेल तरी देखील माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची त्यामागे जी वेगळी रचना होती तिचा अनुभव आता मी घ्यायला लागले होते. त्याचाच एक भाग म्हणून आयुष्यामध्ये क्रियायोगाची दीक्षा मिळाली. श्रीयम यांच्या स्वहस्ते त्यांच्या उपस्थितीत क्रियायोगाची दीक्षा मला आणि माझ्या पतींना प्राप्त झाली. पुढे देवीची साधना आणि क्रियायोगाची प्रॅक्टिस आम्ही करत होतो आणि समांतर आयुष्य जे व्यवहारिक आयुष्य आहे ते देखील चालू होतं. त्याच आयुष्यातील महत्त्वाचा भाग म्हणून आम्ही जो व्यवसाय करत होतो त्या व्यवसायाच्या निमित्तानं आमच्याबरोबर अनेक लोक काम करत होते. यामध्ये रुपाली नावाची एक मुलगी DTP operator म्हणून आमच्याकडे काम करत होती. एके दिवशी ती माझ्याकडे आली आणि तिने मला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताविषयी सांगितलं. मी ते ऐकलं आणि कामाच्या नादात पुढे विसरूनही गेले. पुढे 2-3 दिवसांनी तिनं स्वतः तो ग्रंथ आणला आणि माझ्या हातात ठेवला आणि मला म्हणाली, तुम्ही हा ग्रंथ वाचा, खूप विस्मयकारक आहे. मी तिच्या त्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि अनुक्रमणिका वाचून पहिला अध्याय कधी वाचून संपवला हे देखील मला कळलं नाही. पुढे जसा वेळ मिळेल, जिथं जागा मिळेल तिथं बसून मी तो ग्रंथ वाचला. ग्रंथातल्या प्रत्येक अध्यायानंतर मी त्या ग्रंथामध्ये श्रीपादांच्या ज्या लीला आहेत त्यामध्ये गुंतत गेले. श्रीपादांच्या लीलाच इतक्या अद्भुत आहेत की त्यातून सहजासहजी आपल्याला सुटता येत नाही. खरं तर याआधी श्री दत्तगुरूंचे काही अवतार आहेत हे देखील मला माहिती नव्हतं. त्या ग्रंथाने माझ्यासाठी एक वेगळा परीघ निर्माण केला आणि मी आता पुढे चालू लागले. दत्त महाराजांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या लीला वाचताना मी इतकी गुंग होऊन जायची की मला भानही नसायचं की आपण कुठे आहोत. तो ग्रंथ मी अगदी प्रवासातही वाचलेला आहे. पुढे अगणित वेळा त्याची पारायणं झाली. साधारणपणे 2 वर्ष कुठलाही खंड न पडता सद्गुरूंनी माझ्याकडून तो ग्रंथ वाचून घेतलेला आहे. अर्थात आज मागे वळून पाहताना त्या ग्रंथाच्या वाचनानं आयुष्यामध्ये जे आंतरिक बदल झालेले आहेत ते अगदी ठळकपणे जाणवतात. या ग्रंथाचं वेड इतकं लागलं होतं की त्याचं वाचन करत असताना एक विशिष्ट पद्धत किंवा काही नियम नियमावली देखील मी पाळलेली नव्हती.
अर्थात यानं फारसं काही माझं नुकसान झालं नाही, पण भक्तीमध्ये सहजता मात्र नक्की आली. या ग्रंथाची माझ्या आयुष्यातली फलश्रुती काय असा जर प्रश्न विचारला तर निश्चितपणे हे सांगता येईल की भविष्यामध्ये PLR therapist म्हणून काम करण्याचं जे स्वामी समर्थ महाराजांनी माझ्यासाठी योजलेलं होतं त्याची पूर्वतयारी म्हणजे हे ग्रंथवाचन होतं. कर्मसिद्धांत हा अनेकदा आपण ऐकतो. आपल्या घडणाऱ्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी कारण आहे, घडलेल्या प्रत्येक घटनेचा काही एक परिणाम आहे आणि तो परिणाम पुढे घडणाऱ्या कुठल्या तरी कृतीसाठी कारण म्हणून काम करतो. हा जो कर्माचा सिद्धांत आहे तो श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचताना श्रीपादांच्या वेगवेगळ्या लीलांच्या माध्यमातून अगदी सहजपणे अनुभवाला आला, मला समजायला लागला आणि त्याचं प्रत्यक्षात आयुष्यामध्ये मी ज्या वेळेला रूप पाहत होते त्यावेळेला मला थक्क व्हायला होत होतं. PLR therapist म्हणून लोक जेव्हा समोर बसून त्यांच्या समस्या सांगतात त्यावेळेला ग्रंथ वाचनामध्ये जी तयारी करून घेतली होती महाराजांनी तिचा मला पदोपदी उपयोग होताना दिसून येतो आणि ही देखील गुरुकृपा आहे याचं भानही त्याच वेळेला येतं. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अद्भुत लीला, स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद हा नेमका कधी कुणाला कुठल्या प्रकारे प्राप्त होईल हे निश्चितपणे कुणाला सांगता येणार नाही. पण जी कुठली व्यक्ती कृपा प्राप्त होते अर्थात ती खरोखर विनम्र भावनेनं समर्पणानं सद्गुरूंना शरण गेलेली आहे हे निश्चितपणे सांगता येतं. मनामध्ये समर्पणाचा भाव निर्माण होणं ही देखील त्यांचीच कृपा आहे हे देखील समजून घ्यावं लागतं, लक्षात घ्यावं लागतं. विश्वनाथ आणि मी कित्येकदा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाविषयी ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला आमच्या मुखातनं नेहमी हा शब्द येतो की हा ग्रंथ आपल्या DNAमध्ये बदल करतो. खरं तर ज्या ज्या लोकांनी हा ग्रंथ वाचलेला आहे त्यांना शब्दशः आता जे वाक्य बोलले त्याचा अर्थ उमगत असेल. याच भावनेनं आमच्या संपर्कात येणाऱ्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना समस्या असतील तर आम्ही तो ग्रंथ स्वखर्चाने नेऊन द्यायचो. एका अर्थाने श्रीपादच आपल्याकडून ही सेवा करून घेत आहेत हा भाव त्यावेळी मनामध्ये जागा असायचा आणि काही दिवसांनी त्याचा प्रत्ययही यायचा. ज्याला कुणाला ग्रंथ दिलेला आहे ती व्यक्ती समोरून येऊन स्वतः सांगायची, काय अद्भुत ग्रंथ तुम्ही मला दिलात, बरं झालं, मी आपला आभारी आहे. खरं तर आपण सगळ्यांनी मिळून आभार मानायचे आहेत श्री गुरूंचे.
आपल्या आयुष्यात जे काही घडतं आहे ते सगळं त्यांच्या कृपाशीर्वादानं, त्यांच्या इच्छेनं घडतं आहे. याची जाणीव जर मनात असेल तर त्यांच्या भेटीचा, त्यांच्या कृपेला प्राप्त होण्याचा क्षण आता अगदी जवळ आला आहे असं समजायला हरकत नाही. पुन्हा भेटूयात लवकरच प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.